मिटिंगला हजर राहत नाही. तुमचा अधीक्षक अभियंता मिटिंगला हजर राहत नाही. तुम्ही काय पाच कोटी सत्तर लाखाचं म- देणार आहेत का तुम्ही मंजूर करून लगेच? कोणाची पाव पावर आहे पाच कोटी सत्तर लाख? सांगा जरा यांना सगळ्यांना. हा, तुमची एक रुपयाची पावर नाहीये आणि तुम्ही इथं येऊन लोकांना सांगणार तर बाबा हा रस्ता आम्ही बनवणार म्हणून. पावर असेल ना त्या माणसाने इथे यायचं आणि तेव्हा सांगायचं, तेव्हा लोक लगेच जातील उठून. लोक अशी जात नाही. ही लोकांना कसं तुम्हाला कळत नाही असं वाटतं म्हणून तुम्ही येता. तुम्हाला हा रस्ता बनवायचा असेल, तुम्ही एक दिवसात बनवू शकता. सांगा कसं काय बनवायचं आहे का तुम्हाला एक दिवसात रस्ता सर्वांना बनवायचा आहे तुम्हाला? आपल्याला नाही, यांना बनवायचा आहे का? बनवायचा आहे. चला, त्या इथे ह्या गाड्या किती जातात विचार त्याला. कोणाच्या गाड्या जातात? कोणाच्या गाड्या जातात या रस्त्यावरनं? रस्त्यावरनं गाड्या कोणाच्या जातात? कोणाच्या जातात आणि किती गाड्या जातात रोज?
क्वारी नाही, क्वारी नका मालक.
तुम्हाला माहिती आहे का? मुंबई अहमदाबाद आपला वडोदरा एक्सप्रेस हायवेला गाड्या जातात. त्यांना सांगा, तुझा सीएसआर फंड आण आणि एक दिवसात रस्ता बनवा. तुम्हाला पैसे मागायची गरज नाहीये कोणाकडे, पण तुम्हाला कामच नाही करायचं. सीएसआर फंड किती लागणार आहे हो इथं? त्या माणसाकडे दहा हजार कोटीचं काम आहे हे. दहा हजार कोटी गुणिले दोन टक्के करा, त्याचे किती झाले बघा. आणि एवढीच फक्त एक दिवसात पन्नास डंपर लागले ना, एक दिवसात रस्ता होईल तयार. पण तुम्हाला तो करायचा नाही. तुम्ही त्याच्यावरती प्रेशर टाका ना. तुम्ही कोणावरती प्रेशर टाकता? यांना कशाला चुत्या बनवता इथे येऊन? हे चुत्या बनवायचे धंदे सोडून द्या. तुम्हाला बनवायचं असेल ना, तुमचा अधीक्षक अभियंता येऊ द्या, कार्यकारी अभियंता येऊ द्या आणि ज्या रस्त्यावरती इथं ह्या गाड्या चालतात त्यांना बोलवा आणि एका दिवसात हा रस्ता होईल अख्खा सगळा. वेळ लागणार नाही याला. तुम्हाला पैसे या भीक मागायची गरज नाहीये. ज्या माणसाने रस्ता खराब केला ना, त्या माणसाचा तो अधिकार आहे रस्ता बनवून देण्याचा आणि त्याच्याकडून रस्ता बनवून घेण्याचा. परंतु तो तुम्हाला करायचा नाही. तुम्ही असं हे येऊन घेणार जाणार ना, पाच वर्ष पण हा रस्ता बनणार नाही. तुम्हाला पहिली गोष्ट माहिती नाही ना, तर येऊ नका इकडे. माहिती असेल तर या.
पाण्याची बाटली आण रे एक जरा.
या गोष्टी करताना तुम्हाला करायचं असेल तर आज त्या कोण ज्याच्या गाड्या चालतात ना, ही सत्तावन्न टनची गाडी कोणाची आहे? कोणाची गाडी आहे?
ते पण नाही माहिती.
मालकांना बोलवा तुम्ही. जेवढ्या गाड्या चालतात ना, तुम्हाला माहिती आहे, तुमचा सर्वे झाला? पंधरा दिवसाचा सर्वे झाला तुमचा?
सर्वे करायला पाहिजे.
या गाडीवर किती रस्ते, किती टनची गाडी चालते, सर्वे केला तुम्ही? नाही केला सर्वे. बघा, मग कोणाची गाडी कशी कशी जाईल यांना कसं काय माहिती?
अरे हे सर्वे तर करायला पाहिजे ना तुम्ही कमसे कम दहा पंधरा दिवसात. हा जर सर्वे तुम्ही केला असता तर तुम्हाला कळालं असतं या गाड्या इथं कोणाकोणाच्या जातात. इथे गाडीच तुम्हाला माहित नाही कोणाची जाते ती, तर तुम्ही कोणाला हे करणार आहे? जर माझ्या गाडीत जर पंचवीस टनचा माल आहे आणि तो जर चाळीस टन जात असेल तर त्याचा अतिरिक्त भार किती होतो विचार करा. एका दिवसाला कमसे कम दोन ते अडीच लाख रुपये निघतात. तुमचा रस्ता बनवायला वेळ नाही लागणार आहे, पण तुम्हाला कोणालाच बनवायचा नाही तो रस्ता. का तर तुम्हाला त्याच्यावरती आर्थिक व्यवहार तुमचे हे करायचे, तुमचे आर्थिक व्यवहार फक्त साध्य करायचे. जनता गेली मरत, जनतेचं तुम्हाला काही पडलेलं नाही. कार्यकारी अभियंता इथून पुढे लक्षात ठेवा, कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता असल्याशिवाय यांना अजिबात उभे करू नका. या माणसाकडे एक रुपयाचा अधिकार नाही मिळत आहे आणि तुम्ही नेहमी एक एकच ह्यांनाच बोलवता आणि हे काय करणार आहे? प्रशासन नाही ना, पण का बळी घ्यायचा त्यांचा? तो बाय बसलाय ना आतमध्ये मस्तपैकी एसी मध्ये लावून. ये म्हणा इकडे बघ, या रस्त्यावर किती वेळा फिरला सांगा मला. कार्यकारी अभियंता किती वेळा फिरले या रस्त्यावर? किती वेळा फिरले बघा हो. कार्यकारी अभियंता एकदा येऊन गेलेत रस्त्यावर. त्यांना सांगा उद्या सकाळी आठ वाजता या रस्त्यावर यायला. रस्ता साहेब बनवायचा असेल तुम्हाला तर रस्ता बनवू शकतो. तुमची इच्छा असेल तर रस्ता शंभर टक्के बनेल, परंतु तुम्ही त्यांना बोलवलं तरच. पण तुम्ही त्यांना कोणाला बोलवायची तयारी नाहीये तुमची. तुम्ही येऊन काहीच करू शकत नाही. हा रस्ता शंभर वर्ष पण बनणार नाही. जा.